शंभर ठिकाणं पालथी घातली तरीही ही रेसिपी कुठेही मिळणार नाही. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज कांदा आणि बटाटा एकत्र करून आपण मस्त असा कुरकुरीत पदार्थ करूयात. तर मध्यम आकाराचा एक बटाटा स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेऊयात आणि नंतर तो आपल्याला खिसून घ्यायचा. याची सगळी सालं व्यवस्थित काढून घ्यायची. लक्षात आलंच असेल काय करतोय, पण एक टॉप सिक्रेट आहे ते पण पुढे जाऊन सांगतेच. तर बटाटा आपण खिसून घेऊयात. मोठ्या खिसणीने खिसायचा म्हणजे याचा खिस मोठा पडतो आणि मग कांद्यासोबत तो छान पण लागतो. तर आता काय करूया, हा आपला बटाटा खिसून झाल्यानंतर आपल्याला याचं स्टार्च निघेतोपर्यंत म्हणजे वरचं पांढरं पाणी व्यवस्थित निघेतोपर्यंत पाण्यामध्ये घालून ठेवायचं आहे. तेव्हा बटाटा सगळ्यात आधी खिसून घ्यायचा आणि तो पाण्यामध्ये ठेवून द्यायचा. आता बघा, खीस बुडेल एवढं पाणी घातलंय आणि हा ठेवून दिला. आता ना आपल्याला कांदे चिरायचे. तर कांदे चिरताना ना हे खालचं जे टोक आहे ना ते काढून घ्यायचं, म्हणजे मग हा कांदा व्यवस्थित चिरला जातो. उभा छान चिरायचा आणि डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून काय करायचं, तर ज्या चॉपरवरती आपण कांदा चिरतोय तो चॉपर ओला करून घ्यायचा. विळीवरती चिरत असाल तर विळीचं पातं ओलं करून घ्यायचं आणि मग हा असा चिरायचा, म्हणजे अजिबात डोळ्यात पाणी येत नाही. तर चिरून झालेला कांदा मी एका ताटामध्ये काढून घेते आणि आता बघा हा उभा उभा चिरलाय, असाच आपल्याला लागायचा आहे, कारण तुम्हाला मस्त अशी एक रेसिपी बघायला आणि करायला मिळणार आहे. आता बघा हा कांदा जो आहे ना तो आपल्याला सगळा सोडवून घ्यायचा आहे. अगदी एक एक त्याची पाकळी वेगळी करून घ्यायची. लक्षात आलं ना, अगदी वेगळ्या पद्धतीनं एक सिक्रेट पदार्थ घालून आपण कांदा भजी करतोय, पण त्यामध्ये तुम्ही याआधी बटाटा कधीच घातला नसेल. आणि दुसरी एक गोष्ट आहे ती पण तुम्हाला आश्चर्यचकित करणारी आहे. तर आता हा कांदा जो आहे ना तो अगदी वेगळा वेगळा झालाय. हे बघा, छान असा वेगळा करून घेतला. आता ना याच्यावरती आपण एक चमचाभर मीठ घालून घेऊयात. मीठ हातावरती घ्यायचं आणि सगळ्या कांद्याला छान असं चोळून घ्यायचं. एक थेंबही पाण्याचा वापर करावा लागत नाही, कारण कांदा आणि बटाटा एकत्र केल्यानंतर त्याला छान असं पाणी सुटतं आणि तेवढ्याच पाण्यावरती आपली ही जी भजी आहेत ना ती जगातल्या कुठल्याही भजीच्या चवीला मागं सरतील एवढी छान होतात. तर कांदा बाजूला ठेवूयात आणि हा बटाटा पाण्यामधून काढून घेऊयात. आता हा घट्ट पिळून घ्यायचा, जेवढं निघेल तेवढं पाणी काढून घ्यायचं. शक्यतो पाणी राहता कामा नये, कारण यात जर पाणी राहिलं ना तर आपलं पीठ सैलसर होण्याची शक्यता असते, म्हणून मग शक्य तेवढं पाणी काढून घ्यायचं. आता हा बटाट्याचा खीस आणि कांदा एकत्र करूया. आता त्याच्यावरती एक चमचा ओवा घालायचा, नंतर तुमच्या आवश्यकतेनुसार लाल तिखट घालून घ्या.
अगदी अर्धा चमचा किंवा चिमूटभर हळद घालून घ्यायची आणि त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे. नंतर अगदी थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आता हे सगळं मिश्रण तयार झालं की यामध्ये अंदाजे डाळीचं पीठ घालायचं. दोन मोठ्या वाट्या डाळीचं पीठ बसतं. अजून लागलं तर थोडंसं डाळीचं पीठ घालून घ्या. आणि आपण सोडा किंवा इनो काहीही वापरणार नाहीये आणि अगदी तांदळाची पिठीसुद्धा वापरणार नाहीये. आता हे जे आहे ना ते आपल्याला पीठ सगळं कांद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचंय. म्हणजे घातलेले मसाले आणि पीठ एकूण एक कांद्याला व्यवस्थित लागलं पाहिजे. हाताने छान असं हलवून घ्यायचं, तळापासून एकजीव करायचं आणि जेवढं तुम्ही हे पीठ मळून घ्याल ना तेवढी त्याची चव छान येते. अजून एक सिक्रेट पदार्थ आहे तो तुम्हाला सांगणारच आहे ना, लगेच सांगते. एकदा या पद्धतीनं तुम्ही भजी करून बघा, सगळे आवडीनं खातील आणि ही रेसिपी तुम्हाला इथल्याशिवाय कुठेही मिळणार नाही. तर आता पुन्हा एकदा थोडंसंच चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि नंतर अर्धी पळी गरम तापलेल्या तेलाचं मोहन घालायचं. म्हणजे मग आपल्याला इथं कॉर्नफ्लॉवर, तांदळाची पिठी किंवा सोडा काहीही वापरावं लागत नाही. आणि तेल गरम आहे म्हणून एकदा फक्त चमच्याने छान असं हलवून घ्यायचं. बस एवढं आपलं तयार झालं. मस्त असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता दोन मिनिटं भिजून देऊयात आणि त्यानंतर यामध्ये अगदी अर्धा चमचा तुरीची डाळ, शिजलेली तुरीची डाळ घालून घ्यायची. वरण घाला किंवा तुरीच्या डाळीची आमटी असेल तरीही घाला, अगदी थोडीशी घाला आणि याची चव तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण याआधी तुम्ही कधीच तुरीची डाळ आपल्या या भजीला वापरली नसेल. आता छान असं तेल तापत ठेवायचं आणि तेल तापलेलं चेक करायचं आणि त्यामध्ये ही भजी सोडायची. जसं जसं आपण भजी सोडत जाऊ किंवा पीठ मुरत जाईल तसं तसं हे पीठ सैल व्हायला सुरुवात होते. काही हरकत नाही, मस्त अशी भजी सोडायची. तुम्ही आता बघा किती छान अगदी तेलात घालताच लगेच हलकी होऊन वरती यायला लागलेत. नेहमी त्याच त्याच पद्धतीनं तुम्ही भजी केली असतील, पण या पद्धतीनं नसतील ना केली, म्हणजे तुरीची डाळ कधीच तुम्ही घालून बघितली नसेल, तेव्हा हा प्रयोग एकदा करून बघा. मस्त थोडीशीच लागते पण चव मात्र खूप छान येते. आता ही तेलामध्ये सोडायची आणि हे बुडबुडे जो जे आहेत ते जोपर्यंत कमी होत नाहीत तोपर्यंत पलटी करायची नाही. बुडबुडे थोडेसे कमी व्हायला लागले की ही भजी पलटी करून घ्यायची. दोन्हीही बाजूनी छान अशी तळून घ्यायची. गॅस बारीक मोठा करायचा आणि मस्त अशी तळून घ्यायची. एवढी चविष्ट होतात ना, आ हा हा, काही प्रश्नच नाही. आणि पावसाळा आणि भजी एक अतूट नातं आहे. भजी झालीच नाहीत असं होतच नाही.
याआधी मी बटाटा भजीची पण एकदम वेगळी रेसिपी पोस्ट केली होती आणि ती तुम्हाला खूप आवडली. मला मी अपेक्षा करते की तुम्ही ती एकदा ट्राय केली असेल आणि खूपच त्याला लाईक्स आणि कमेंट्स पण आल्या, कारण ती वेगळी रेसिपी होती. ती जर तुम्हाला पाहायची असेल ना तर इथंच मी तुम्हाला लिंक देते, त्या लिंकवरती टॅप करा, लगेच तुम्हाला ती बटाटा भजीची एकदम वेगळी रेसिपी पाहायला मिळेल. तर हे बघा, मस्त अशी भजी तळून झालेली आहेत. आता निथळून घेऊयात, काढून घेऊयात. आता बघा, तेलातून काढून घ्यायची, पुन्हा अशी थोडा वेळ झाऱ्यामध्ये ठेवायची आणि नंतर काढून घ्यायची. मस्त रंग बघा किती छान आलाय. आता मी मिरच्या तळून घेते. या मिरच्या ज्या आहेत ना त्या तेलामध्ये उडण्याची शक्यता असते, म्हणून अशा झाऱ्यामध्ये घालून ठेवायच्या. आणि मिरचीला जर मधोमध चीर दिली आणि मीठ भरलं ना तर मिरची अजिबात तेलामध्ये उडत नाही. पण एखाद्या वेळी ताजी मिरची असेल, आतमध्ये बी असेल तर उडण्याची शक्यता असते. अशा वेळेला ना थोडंसं लांबच राहायचं बरं का. आता मी पुढचा लॉट तळून घेते, तोपर्यंत तुम्ही तयारीला लागा. काय काय सामान आहे ते गोळा करा आणि हो, महत्त्वाचं म्हणजे पटकन चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर पुढचा लॉट सुद्धा मी असं घालून घेतलाय. अगदी तेलामध्ये जेवढी बसतील ना तेवढी भजी घालून घेतली आहेत. हे पीठ जास्ती वेळ ठेवू नका, जास्ती वेळ जर पीठ राहिलं ना तर हे पीठ सैलसर होतं. काही नाही, जरी झालं चुकून एखाद्या वेळी तर थोडंसं बेसन पीठ वाढवायचं आणि पीठ हवं तेवढं घट्ट करून घ्यायचं. तर हे बघा, छान खूप साऱ्या टिप्स सहित मस्त अशी ही कुरकुरीत आणि अगदी वेगळ्या पद्धतीची चविष्ट भजी तयार आहेत. तुम्ही कधी कांदा आणि बटाटा एकत्र करून नक्कीच केली नसतील ना, तेव्हा ही रेसिपी तुमच्यासाठी. तर आता ना तुम्हाला पुढं जाऊन दाखवते की ही झाली आहेत कशी. तर हा लॉट मस्त असा तळून झालाय, त्याचं ते बुडबुडे तेलातले खाली बसलेले आहेत आणि आता ही आपल्याला पलटवून घ्यायची आहेत. पलटवून घ्यायची, काढून घ्यायची आणि एकदम गरमागरम मिरची सहित सर्व करायची. आणि खरंच सांगते, बाहेर महाग मिळणारी चविष्ट भजी जी आहेत ती आपण घरच्या घरी कमी खर्चामध्ये आणि आपल्या आवडीनुसार तयार करू शकतो. तर आता बघा, प्लेटमध्ये काढून घेते. आहा हा, एकदम गरमागरम आहेत, छान आहेत आणि कुरकुरीत कसे झाले आहेत ते पण दाखवते बरं का. तर आधी मस्त अशी काढून घेऊयात प्लेटमध्ये.
काय मग सुटलं ना तोंडाला पाणी बघूनच? आता याच्यावरती या तळलेल्या मिरच्या ठेवूयात. हवं तर चिमूटभर मीठ भरभरा आणि खायला घ्या. आहा हा, हे बघा, अगदी जवळून बघा, मस्त अशी ही खेकडा भजी घरच्या घरी छान आणि वेगळ्या पद्धतीनं तयार आहेत. आता तुम्हाला हातावरती चुरून दाखवते. आतमध्ये उलगडल्यानंतर अजिबात कच्ची नाहीयेत आणि काठामध्ये अगदी कुरकुरीत झाली आहेत. तर कांदे नवमीनिमित्त किंवा अगदी आजच हा बेत होऊन जाऊ देत बरं का. भन्नाट अशी ही चवीची कांदा भजी अर्थात खेकडा भजी तयार आहेत.